नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. आज आहे तेवीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि आज या दिवशी आलेली आहे या मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी. ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे. यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेले आहे. या एकादशीला मौनी एकादशी, मोक्षदा एकादशी, त्याचप्रमाणे भागवत एकादशी अशा अनेक नावाने सुद्धा ओळखले जाते. या एकादशीच्या व्रत केल्यामुळे आपल्याला आपल्या पाप वाईट कर्मांपासून मोक्ष प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या पितृसुद्धा पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. म्हणून आवर्जून या एकादशीचं हे व्रत आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आणि याबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आपणा सर्वांना माहीतच आहे की तुळशी माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तुळशीला आईचा दर्जा दिला जातो, म्हणूनच आपल्या सर्वांच्या घरी तुळसही असतेच. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. परंतु फक्त तुळशीचं रोपच आपल्या घरामध्ये आणून ठेवलं तर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते का? तर नाही. या तुळशीच्या आपल्याला या तुळशीची आपल्याला पूजासुद्धा करायची असते. म्हणजे नेमके काय करायचे असतं तर आपल्या आपल्याला नेहमी तुळशीला पाणी घालायचं असतं, हळद कुंकू लावायचे असते, एक अगरबत्ती आणि सकाळ संध्याकाळ एक तुळशीपाशी दिवा लावायचा असतो. यामुळे त्या तुळशीमध्ये आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये येणारे संकटसुद्धा टाळले जाते, कुटुंबातील अडचणीसुद्धा दूर होतात. त्याचबरोबर जेव्हा काही विशेष तिथी असते, जशी की एकादशी आहे. एकादशी ही माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय मानली जाते. प्रत्येक एकादशी आपण तुळशी संबंधी काही उपाय आपल्या घरामध्ये जर केले तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबीही दूर होते. त्याचबरोबर आपल्या घराची सुद्धा प्रगती होत असते. जर मेहनत करून ही आपण जे काही काम करतो त्या कामावर जर पा पाणी फिरले जात असेल किंवा नशिबाची साथ मिळत नसेल, म्हणजे आपलं नशीब आपल्या बाजूने प्रत्येक कामात आपलं जर साथ देत नसेल तर अशा वेळेस आपल्याला तुळशी संबंधी काही उपाय हे करायचे आहे. घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, मतभेद होत असतील, कलह होत असेल, यासाठी तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तर बघा, आज संध्याकाळी तुम्हाला काय करायचे आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि एक कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. या कणकेच्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे, म्हणजे दोन वाती एक वात बनवायची आहे. आणि यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध तूप घालायचे आहे. काहीच तूप काहीच तूप वगैरे नसेल तर तेलही घातले तरी चालेल. आणि यानंतर हा दिवा आ आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर यामुळे आपल्याला त्यात चिमूटभर हळद घालायची आहे दिव्यामध्ये, कारण एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहे. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मी संबंधित खूप काही उपाय करतो आणि त्यामध्ये जे आपण पिवळं काही वस्त्र वापर किंवा पिवळ्या कलरचं वस्तू वापर करतो तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. अशा वेळेस आपल्याला काय करायचे आहे, चिमूटभर पिवळी हळद दिव्यामध्ये घालायची आहे आणि संध्याकाळी प्र दिवा प्रज्वलित करून आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. परंतु तुळशीपाशी लावल्यानंतर त्या दिव्याला तांदळाचे आसन द्यायचे आहे, म्हणजे तो दिवा आपल्याला तांदळावर ठेवायचा आहे, जेणेकरून त्या दिव्याच्या प्रकाशामुळे तिथे आजूबाजूला असणारे कीटक हे जमा होतील आणि ते तांदूळ खातील. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि जे कीटक असतात तेही आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणून प्रत्येक एकादशीला असा हा दिवा आपल्याला एकादशीच्या दिवशी नक्की तुळशीपाशी संध्याकाळी लावायचा आहे. तुळशीला एक प्रदक्षिणा मारायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत आपल्याला प्रदक्षिणा मारायची आहे आणि आपल्याला हात जोडून तुळशी मातेला आपल्या घरासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी, अडचणी, संकट दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, मेहनत करूनही आपल्या हातात जास्त पैसा खर्च होत असेल, घरात जास्त पैसा खर्च झाल्यामुळे किंवा आपण जितकी मेहनत करतो तितका मोबदला आपल्याला भेटत नसेल, आपल्यावरती खूप कर्ज झाले असेल, आपला एखादा व्यवसाय आहे तो चांगला चालत न नसेल, हे वारंवार आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येत आहे. तर अशा अशा वेळेस काय करायचे आहे, एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, हे स्वच्छ धुवून काढायचं आहे, ते एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि ते पान आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आपला व्यवसाय चांगला चालत नसेल तर त्या व्यवसायामध्ये तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यामुळे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत होते. त्याचबरोबर आपल्या मनाची एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसांपासून ती पूर्ण होत नसेल तर अशा वेळेस काय करायचे आहे, एकादशीच्या दिवशी अकरा तुळशीची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्या पानांवर शेंदूर घेऊन राम असे तुम्हाला लिहायचे आहे आणि ती माळ आपल्याला मारुतीला अर्पण करायची आहे आणि अत्यंत भक्ती भक्तीने आपली इच्छा त्यांना सांगायची आहे. श्रद्धेने सांगितलेली तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. एवढा उपाय आपल्याला एकादशीला करायचा आहे. यामुळे मनातली कितीही कठीण कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती आपली पूर्ण होते. तिन्ही उपाय अतिशय प्रभावी आहे आणि तिन्ही उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.